संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सर्व सोयी उभारण्यात आल्या आहेत. या पालखी सोहळ्याच्या तयारीची पाहणी आज जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन, वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र जाधव, फलटणचे प्रांताधिकारी सचिन ढोले, फलटणचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे, पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य अधिकारी क्रांती बोराटे, सहाय्यक पशुसंवर्धन आयुक्त विजय पवार यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सर्व चांगल्या सुविधा उभारण्याच्या सूचना देऊन जिल्हाधिकारी म्हणाले, सुविधा कोठे उपलब्ध आहेत याची माहिती देणारे फलक तसेच डिजिटल स्क्रीन सर्व ठिकाणी लावण्यात, तसेच पालखी महामार्गावरील सर्व हॉटेल व मंगल कार्यालय येथील शौचालय वारकऱ्यांसाठी खुली ठेवण्याचे आदेश देण्यात यावेत. या पालखी मार्गावरील प्रत्येक गावात शौचालय बांधण्यासाठी जागा निश्चित करावी, अशा सूचना त्यांनी यावेळी केल्या. यावेळी जिल्हाधिकारी श्री डुडी यांनी लोणंद, नीरा स्नान, तरडगाव, फलटण या ठिकाणच्या पालखी तळांची पाहणी केली. Aaghat News Maharashtra, Satara.
इथं लोक हे समोर त्यांचे याच्या आजूबाजूला असे टेंट्स लागतील सर.
हे त्यांना लागते.
16 दिंडी प्रमुखांना आपण सगळ्या देणार, आपल्या अधिकाऱ्यांना देणार, EOC सेंटरवरती देणार, पत्रकारांना लागले.
दिंडी प्रमुखांना.
5 DYSP, साधारणतः 17 PI, 77 PSI API, साधारणतः 625 पुरुष कर्मचारी, 100 महिला कर्मचारी आणि 1000 होमगार्ड.
होमगार्ड बाहेरच्या जिल्ह्यात.
बाहेरच्या जिल्ह्यात आपले प्लस बाहेर. आपल्याकडे किती आहे? आपल्याकडे साधारणतः एक 500-600 येतील, बाकी बाहेर. आणि त्या व्यतिरिक्त कोल्हापूर आणि सांगलीचा पण आपल्याकडे बंदोबस्त. आणि यावेळेस फर्स्ट टाइम आपण डिजिटल हजेरी करतो, म्हणजे त्या कॉर्डिनेट्सला जाऊनच त्यांनी हजेरी होणार त्याची, तो जागा सोडणार नाही, त्यामुळं बंदोबस्तही थांबून राहील ह्यावेळेस असं.
पिण्याचे पाण्याचा सोर्स त्या भरला तुमचा ना?
नाही, पुणे ग्रामीणनी पण केलंय आणि आपण पण.
टँक भरला ना?
आणि आता 3 तारखेला सोडणार ते 5 तारखेपर्यंत येईल पाणी.
टँक भरला होता. त्याचा टेस्टिंग केला आहे? स्पेशली पालखी जी या ठिकाणी थांबणार आहे त्या ठिकाणी कंटिन्युअसली आमची फोगिंग फवारणी वगैरे चालू आहे. आणि आता 6 तारीखला जेव्हा आपल्याकडे पालखी येतील त्याचे 2 दिवस अगोदरपासूनच आम्ही मोठ्या प्रमाणावर इथे फोगिंग वगैरे करून घेणार आहोत, जेणेकरून डासाचा परिणाम अजिबात होऊ नये. कारण तुमचा पॉईंट बरोबर आहे, आता पाऊस चालू आहे आणि म्हणून डासाच्या पसरण्याचा आणि डेंग्यूसारखे आजाराच्या पसरण्याचा प्रमाण असू शकतो. तर त्यासाठी जे काही काळजी घ्यायची आरोग्य विभागाद्वारे ते आपण ऑलरेडी घेतलेली आहे, त्याचे नियोजन पण केलेलं आहे आणि त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते ऑलरेडी आम्ही प्रत्येक PHC मध्ये पाठवलेलं आहे. आज फलटण या भागामध्ये आपण जे माऊली आपल्याकडे येणार आहे, 6 तारीखला आपल्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे, त्याचा आढावा घ्यायला या ठिकाणी मी, जिल्हाधिकारी, CEO madam, प्रांत, तहसीलदार सर्व या ठिकाणी आलेले आहोत. सर्व आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. सुरुवातीपासून जिथे एंट्री असते आपल्याकडे तिथून आणि आता फलटणपर्यंत आपण सर्व चेकिंग केलेली. याच्यामध्ये महत्त्वाचे 4-5 गोष्टी असतात. स्वच्छताची काळजी घेणे, शौचालय स्वच्छ असले पाहिजे, पालखी पुढे गेली की मागे पटकन स्वच्छता झाली पाहिजे, पाण्याची पिण्याची व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे, पाणी स्वच्छ असलं पाहिजे, आरोग्याची सर्व काळजी घेणे, आरोग्यासाठी जे लागणारे औषधी आहेत ते उपलब्ध करून देणे, सर्व आरोग्य पथक तयार करणे, रस्त्याची दुरुस्ती करून घेणे, ही सर्व व्यवस्था बघितली आणि सर्व यंत्रणाने त्याचं चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. विशेषतः फलटणमध्ये सचिनने चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. मागे आम्ही तरडगावचा जे आपला विसावा आहे त्या ठिकाणी बघितला होता, त्या ठिकाणी मोठा त्याने एकदम आपला एरिया केलेला आहे, जेणेकरून जे श्रद्धालू आहे त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि मला असं वाटतं सर्व प्रशासनाचं जे कोऑर्डिनेशन आहे तोही चांगल्या पद्धतीने दिसत आहे. फलटणमध्ये थोडासा इलेक्ट्रिसिटीबद्दल विशेष काळजी घेणे आवश्यकता असते, कारण आपण तात्पुरते तेव्हा इलेक्ट्रिसिटीचं नियोजन करतो आहे. मागच्या वेळी घटना घडली होती, तर त्यासाठी MSEBच्या इंजिनियरला मी सूचना दिलेली आहे की त्याचा ऑडिट करून घ्यावा आणि सर्व पॉईंट चेक करून घ्या, जेणेकरून कुठल्याही प्रकारची चुकीची घटना होणार नाही. नियोजन व्यवस्थित सर्व या ठिकाणी झालेलं आहे आणि आपण चांगल्या पद्धतीने जे आपल्या जिल्ह्यामध्ये श्रद्धालू येणार आहे त्यांना सर्व सहायता देण्यासाठी तयार आहोत. एक आणखीन विषय असा आहे की सातारामध्ये एक काल परवा एक घटना घडली होती की एक धबधब्याच्या ठिकाणी एक पर्यटक गेला होता आणि दुर्दैवाने त्याची मृत्यू झाली, ते वाहून गेले. तर प्रशासन त्याच्या स्तरावर आपल्या जिल्ह्यामध्ये 27 मोठे धबधबे आहे आणि 22 मध्यम आकाराचे धबधबे आहे. तिथे आपण wild life department, forest department आणि महसूल विभागाच्या लोकांना नेहमी ठेवतो पावसाच्या काळात, जेणेकरून कोणी जर पर्यटक गेला तर त्यांना आपण तिथून परत जाण्यासाठी विनंती करतो. पण सर्व पर्यटकांना आणि सर्व नागरिकांना माझं आव्हान राहतील की हा 2-3 महिने येणारे जे साताऱ्यामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर स्पेशली पश्चिम भागामध्ये पडतो आणि तेव्हा खूप चिखल होऊन जातो आणि शक्यता जास्त असते कुठलीही दुर्घटना असण्याची. म्हणून येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आपला पर्यटनाचे जे ठिकाण आहे तिथे जाणे टाळावं, जेणेकरून अशी कुठल्याही प्रकारची अडचणी किंवा असे कुठल्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये, हे सर्वांनी काळजी घेणे आवश्यक आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जाणे टाळावं असं जिल्हाधिकारी म्हणून मी सर्व लोकांना आवाहन करतो.